मार्ग काय काढले? स्पीड तीसचं करा. अरे स्पीड तीसचं केल्यामुळं एकतर दंडाची ए नितीन
अरे तो कसला गेलाय तो जोरात? मी तुला आब आब- येतो होतो.
नाही, त्याला अडवायला लागणार आहे.
अरे तो कसला गेलाय तो डेंजर?
गेला लागला.
लय जवळ नाही.
लय जवळ नाही का? बघितलं आत्ता आत्ताच तुम्ही आमच्याच बरोबर अपघात घडला असता. ज्या स्पीडने आम्ही आता पूर्णपणे रोडच्या बाजूला आहे, आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये थांबलोय, पा म्हणजे रस्ता संपल्यानंतर ना आम्ही बाजूला थांबलोय, तरी सुद्धा ज्या पद्धतीने आता गाडी आमच्या बाजूने गेली, इतक्या स्पीडने ती गाडी होती की आता आमच्यापैकी नितीनच्या घासून ती गाडी गेली, आमच्या बी अगदी बाजूने गाडी गेली, तिथून पुढे तो परत आतमधल्या बाजूला इतका चुकीच्या पद्धतीने आला. म्हणजे इथं लोकांना काही करून लोक सुधारायला तयार नाहीयेत.